चोवीस नोव्हेंबरची गोष्ट आहे, सोमवारची सकाळ. त्यामुळे ऑफिसला जायची गडबड सुरू होती. डोंबिवलीच्या पलावा ब्रिजवर नेहमीसारखीच गर्दी होती. लोक चालत होती, गाड्या ये जा करत होत्या. अशातच या ब्रिजवरून पायी ये जा करणाऱ्या काही लोकांना खाडीतून घाणेरडा वास यायला सुरुवात झाली. वास नक्की कुठून येतोय हे मात्र कळत नव्हतं. बघता बघता या वासाची तीव्रता वाढत गेली. तेव्हा काही लोकांनी खाडीत उतरून बघितलं तेव्हा त्यांना हा वास एका सुटकेसमधून येत असल्याचं समजलं. धाडस करून एका व्यक्तीने सुटकेस उघडून बघितली तेव्हा तो हादरला, कारण या सुटकेसमध्ये होता एक मृतदेह, एका महिलेचा कुजलेल्या अवस्थेतला मृतदेह. त्याने याबाबतची माहिती तातडीने पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि सुरू झाला तपास. तपासामध्ये कोडं उलगडलं. रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर सापडलेली तरुणी, तिच्यावर पाच वर्षांपासून सुरू असलेले अत्याचार आणि तिचाच सुटकेसमध्ये भरून खाडीत टाकलेला मृतदेह. पण पोलिसांनी ही केस नक्की सोडवली कशी, त्याचीच स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सोमवारी दुपारी साधारण पावणे दोन वाजताच्या आसपास पलावा ब्रिज जवळच्या देसाई खाडीजवळ ही मृतदेह असलेली सुटकेस सापडली. त्यानंतर डायघर पोलीस, क्राईम ब्रांच आणि फॉरेन्सिकचं एक पथक घटनास्थळी दाखल झालं. मृतदेहाचा पंचनामा करून पोलिसांनी मृतदेह पोस्टमार्टमसाठी कळवामधल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात पाठवला. पण मृतदेहाची जी अवस्था होती ते बघता या महिलेचा मृत्यू जवळपास तीन दिवसांपूर्वी झाला असावा असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज होता. सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्यावर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. पोलिसांसमोर सर्वात पहिलं आव्हान होतं मृतदेहाची ओळख पटवण्याचं. त्यामुळे त्या दिशेने तपास सुरू झाला. मृत तरुणीची ओळख पटवण्यासाठी आजूबाजूच्या पोलीस स्टेशनमधल्या सगळ्या मिसिंगच्या कंप्लेंटची कसून तपासणी करण्यात आली. पण या महिलेबाबत कोणतीही माहिती मिळत नव्हती. या महिलेच्या मृतदेहाजवळ ना कोणती कागदपत्र सापडली ना तिची ओळख पटू शकेल असा कोणता पुरावा. त्यामुळं मृतदेहाची ओळख पटवण्याचं मोठं कोडं पोलिसांसमोर होतं. या मृत महिलेनं गुलाबी रंगाचा टॉप घातला होता, ज्यावर फुलांची नक्षी होती. रेड कलरची लेगिंग्स घातलेली. तिच्या मनगटाजवळ पी व्ही एस अशा तीन अक्षरांचा टॅटो होता. पण ही माहिती ओळख पटवण्यासाठी पुरेशी नव्हती. मग पोलिसांनी जिथे ही सुटकेस मिळाली त्या परिसराच्या आसपासचे सीसीटीव्ही फुटेज चेक करायला सुरुवात केली. या महिलेचा मृतदेह नक्की आरोपीने कधी आणि कोणत्या वेळी खाडीत आणून टाकलाय हे शोधण्याचा पोलिसांचा प्रयत्न होता. आजूबाजूच्या परिसरातले अनेक कॅमेरे चेक केल्यानंतर एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये पोलिसांना एक व्यक्ती दिसला. त्याच्या हातात सुटकेस होती. सुटकेस घेऊन देसाई खाडीच्या जवळ चालत येताना आणि पात्रात ती सुटकेस फेकत असताना तो पोलिसांना दिसला. दोन्ही फुटेजमधली सुटकेस एकच असल्याचं पोलिसांना समजलं आणि पोलिसांना आरोपी दिसला, पण त्याची ओळख पटवायची होतीच. मग पोलिसांनी तांत्रिक पुरावे, सोशल मीडिया अकाउंट्सवरचे digital footprints, C C T V footage या सगळ्या गोष्टींवरून आरोपीचा फोन नंबर शोधून काढला. मग नंबर ट्रॅक केला तेव्हा आरोपी देसाई गावातलाच असल्याचं समजलं. पोलिसांची एक टीम लगेच देसाई गावात दाखल झाली आणि तिथं जाऊन त्याची ओळख पटवून त्याला ताब्यात घेतलं.
विनोद श्रीनिवास विश्वकर्मा असं या आरोपीचं नाव. तो मूळचा उत्तर प्रदेशचा, सध्या राहायला ठाण्यातल्या देसाई गावात. इथे एका बांधकाम साईटवर तो मजूर म्हणून काम करतो. पोलिसांनी जेव्हा विनोदची चौकशी केली तेव्हा त्यानं या महिलेची हत्या केल्याची कबुली दिली. तिचा मृतदेह सुटकेसमध्ये भरून खाडीत फेकून दिला हे सुद्धा कबूल केलं. पण ही तरुणी विनोदची कोण होती? तर उत्तर आहे कुणीच नाही. तपासात समोर आलेल्या माहितीनुसार मृत तरुणीचं नाव प्रियंका विश्वकर्मा. विनोद आणि प्रियंका मागच्या जवळपास पाच वर्षांपासून सोबत राहायचे. पण का तर पाच वर्षांपूर्वी विनोद रेल्वेने प्रवास करत होता तेव्हा त्याला मुंब्रा स्टेशनवरच्या प्लॅटफॉर्मवर एक भीक मागणारी तरुणी भेटली. तरुणी म्हणजेच प्रियंका. तेव्हा विनोदने प्रियंकाला पैसे दिले नाहीत तर तिची चौकशी केली. पैशांच्या ऐवजी माझ्या घरी राहायला येशील का अशी थेट विचारणा केली. प्रियंकाचं वय त्यावेळी सतरा वर्षांच्या आसपास होतं. रेल्वे स्टेशनवर ती भीक मागून दिवस काढायची. अंगावर फाटके कपडे, दोन वेळचं जेवण दररोज मिळेल का नाही याची खात्री नाही. रेल्वे स्टेशन सोडलं तर कोणतं छप्पर सुद्धा डोक्यावर नाही अशी परिस्थिती. त्यामुळे विनोदने घरी येशील का असं विचारल्यावरती त्याच्यासोबत जायला लगेच तयार झाली. विनोदने प्रियंकाला आपल्या घरी आणलं, राहायला जागा दिली, हे तर सगळ्या गोष्टी पुरवल्या. पण एकीकडे हे सगळं प्रियंकाला देत असताना विनोदने तिचा गैरफायदा सुद्धा घेतला. माध्यमांमधल्या बातम्यांनुसार मागचे जवळपास पाच वर्ष प्रियंका विनोदच्या घरीच राहायची. पण आजूबाजूचे लोक किंवा कोणीही जेव्हा विनोदला तिच्याबाबत विचारायचे तेव्हा विनोद कधी माझी बहीण आहे, कधी मुलगी आहे, तर कधी बायको असल्याचं लोकांना सांगायचा. पण दोघांमध्ये प्रेमसंबंध असल्याचं तपासात समोर आलंय. काही बातम्यांनुसार विनोद प्रियंकासोबत जबरदस्तीनं शारीरिक संबंध सुद्धा ठेवायचा. मागच्या पाच वर्षांपासून हे सुरू होतं. यातूनच प्रियंका चार महिन्यांची गर्भवती राहिली होती. प्रियंका प्रेग्नंट असल्याचं माहिती असूनही विनोद तिला शारीरिक संबंध ठेवायला भाग पाडायचा. याच गोष्टीला प्रियंका कंटाळली होती. शुक्रवारी एकवीस नोव्हेंबरला विनोदने प्रियंकासोबत संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला, पण प्रेग्नंट असलेल्या प्रियंकाने पोट दुखतंय असं म्हणत या गोष्टीला नकार दिला. याचाच विनोदला राग आला. संबंध ठेवायला तू नकार कशी देऊ शकतेस असं म्हणत त्यानं प्रियंकासोबत भांडण केलं. पण प्रियंका ऐकत नाहीये हे लक्षात आल्यावर रागाच्या भरात विनोदने प्रियंकाचा गळा दाबून तिची हत्या केली. त्यानंतर आपला गुन्हा लपवण्यासाठी विनोदने प्रियंकाचा मृतदेह एका सुटकेसमध्ये लपवून ठेवला आणि सुटकेस घरात तशीच ठेवली. पुढचे चोवीस तास प्रियंकाचा मृतदेह त्याच्या घरात तसाच होता. पण नंतर मृतदेहाचा वास यायला लागल्यामुळे तो बाहेर फेकण्याचं विनोदनं ठरवलं. रविवारी मध्यरात्री विनोदने आजूबाजूची लोकं झोपल्याची खात्री केली आणि प्रियंकाचा मृतदेह असलेली सुटकेस घराच्या बाहेर काढली. सुटकेस घेऊन डोंबिवलीच्या देसाई खाडीजवळ आला आणि रात्रीच्या वेळी ही सुटकेस खाडीत टाकून दिली. मग तिथून फरार झाला. विनोदचा प्लॅन परफेक्ट जमून आला होता. प्रियंका गायब झाली तरी तिला शोधणारं कुणी नव्हतं हे त्याला माहीत होतं. ती कुठे गेली हा प्रश्न कुणालाच पडणार नव्हता. त्यामुळं मृतदेह खाडीत टाकल्यावर आपल्यावर कुणालाच संशय येणार नाही असं त्याला वाटलं. पण लोकांना वास आला आणि मृतदेह सापडला. त्यानंतर सीसीटीव्ही फुटेजमध्ये विनोद दिसला आणि तपास पूर्ण करण्यात पोलिसांनी कोणतीच कसूर ठेवली नाही. सध्या पोलिसांनी विनोदवर हत्येचा गुन्हा दाखल केला असून त्याला अटकही केली. आता प्रियंकाच्या हत्येत विनोदच्या सोबत इतर कोणी होतं का? त्यानं प्रियंकाप्रमाणे इतर कोणत्या तरुणीला अशाच पद्धतीने आपल्या जाळ्यात अडकवलंय का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं त्याच्या चौकशीत समोर येतील. पण या सगळ्यात घात झाला तो प्रियंकाचा. आपल्याला छत मिळेल, पोटात दोन घास जातील या अपेक्षेने ती विनोदकडे आली, पण विनोदच्या डोक्यात भरलेली फक्त विकृती, अत्याचारापासून खुनापर्यंत.